ए बायको, आण लवकर नाश्ता, मस्त गरमागरम नाश्ता आण बघ, लय भूक लागली.
ओ, आज काय झालं माहितीये का, जरा उशिराच उठले. हे बघा, अजून आवरायचं बाकी माझं आणि नाश्ता बनवायचा ना कंटाळा आलाय मला. एक काम करता का, काल आपण सगळ्यांनी वर्गणी करून बिर्याणीची पार्टी केली होती बघा, चांगली अर्ध पातीला बिर्याणी शिल्लक आहे, ती घेऊन या.
काय? हा हा,
आपण मस्तपैकी तव्यावर फ्राय करू आणि खाऊ दोघ जण.
आयला बायको, आयडिया एक नंबर आहे.
हा हा,
मी आत्ता जातो आणि घेऊन येतो.
या पटकन, मी तोपर्यंत आवरते.
आलोच.
हा,
चांगलाच पाऊस झाला दिसतोय रात्री. डबकी मारल्यात वावरात, चक्कर मारायला पाहिजे. किती ओलं आहे किती नाही कळलं ना तरी.
ए करण्या, थांब थांब.
का golu dada?
अरे ते काल रात्री आपण बिर्याणीची पार्टी केली, ती शिल्लक राहिलेली बिर्याणी कुठे आहे रे?
ती आयुष्यवाहिनी घेऊन गेली.
आयशू वहिनी घेऊन गेली का?
हा.
बरं चालतंय, चल आपण घेऊन येऊ तिच्याकडून. अरे मला लय भूक लागली, मस्त आपण काय करू माहितीये का, तेलात परतून तेल बिल मस्त गरम करून खाऊ आपण.
काय golu dada, मी आत्ताच तिकडे जाऊन आलोय. ते बांड्या दुसऱ्या ते आयुष्यवाहिनी ते तिघांनीच संपवली. माझ्या वाट्याला सुद्धा येऊन दिली नाही राव.
होय.
मी तिकडून आलोय आत्ता.
आयला.
बरं चला, रानात फेरफटका मारून येतो. येता का तुम्ही?
नाही आता तू ये फेरफटका मारून, मी अजून नाश्ता नाही केला, जरा पोटात टाकतो काहीतरी. तुला भेटतो मी नंतर.
बरं चालते चालते, जाऊ का?
येतो. हा.
लागते का मेळ?
थांब ना, हिशोबात गोंधळ होईन, थांब जरा.
अरे हा.
लावा लावा हिशोब लावा, हिशोब चुकवू नका, नाही तर बावकीने पैसे दिलेले एक तर कधी देत नाही ती.
हम्म.
हा.
बरं बंड्या, दुसऱ्या आपण काल होतो 6 जण,
हा.
हा.
बरोबर? तू चिकन कितीचं आणलं?
मी 600 रुपयाचं.
600 रुपयाचं चिकन आणलं, 3 किलो.
3 किलो.
तुझे आणि करण्याचे 150-150 रुपये जमा झाले, बरोबर?
हा, देऊन टाकले.
आणि ओके माझे 150 रुपये आले.
बर.
हा, तू 600चं चिकन घातलं, त्याच्यातले 150 रुपये तुझे, हे 150 रुपये माझे, 600तले 300 रुपये जमा झाले.
300 म्हणजे आपले दोघांचे म्हणजे जमा झाले.
हा, आपल्या दोघांचे जमा झाले.
हा.
आता राहिले बंड्या गोळ्याचे आणि मंदीचे. आता त्यांच्याकडून 300 रुपये घे, म्हणजे तुझे 600 चिकनचे पैसे फिटले.
म्हणजे मंदी कोण 150 आणि गोळे कोण 150 असे 300 घेतले की माझे 600 येणार.
हा हा, तुझे 600 रुपये येणार आणि आपला पार्टीचा हिशोब क्लिअर.
आयला भाऊकी चला.
हा, तू हिशोब करीत बसला असता 2-4 दिवस गेला असता तरी तुला मिळच नसता लागला.
आयुष्यामुळे मेळ लागला हे.
हा, मग चला.
बरं चला त्यांच्याकडून पैसे घेऊ चला.
दिली असती थोडी बिर्याणी आपल्याला तर काय बिघडलं असतं त्यांचं. आता मला करावं लागेल परत स्वयंपाक, कंटाळा आलता मला.
बघ ना, तिघांनीच खाल्ली डाकळ्यासारखी, आपल्याला दिली पण नाही.
बघा की एवढं सकाळी कोण बिर्याणी खातो, जरा वेळ वाट बघायची, काय हे करायचं.
हा ना तर राव.
काय जोडी निवांत बसले काय?
<coughs>
म्हणजे चहा टाक बरं थोडा.
चहा का?
हा, चहा टाकते. कॉफी करू का?
बरं कॉपी कर त्याला काय होय.
जेवण पण काय आम्ही नाही नसतं म्हणलो, पण ठीक आहे कॉपी.
हा
नाही इथं काय खानावळ बिनावळ खोलली काय आम्ही?
खाना.
आता खानावळ येऊन आठवलं, आयुष्यने आम्ही आहे ना आता बसून व्यवस्थित हिशेब केलाय.
काय?
होय.
प्रत्येकाच्या वाट्याला आहे ना 300 150 150 रुपये आले तर रात्रीच्या बिर्याणीचे.
होय.
तर तुम्हा दोघांच्या वाट्याला आहे ना 150 आणि 150 300 रुपये आले, तर तेवढे 300 रुपये द्या मला.
हा, किती आलेत आमच्या वाट्याला?
150 150 रुपये.
150 150.
हा, मी टाकले होते ना काल.
150-150 रुपये.
बायको यांना आहे ना 75 75 रुपये देऊन टाक, म्हणजे दोघांचे 150
हा
हा.
रुपये देऊन टाक यांना.
हा चाल.
ए 75 75 कसे?
हा.
150 150 एकेकाच्या वाट्याला 300 रुपये द्या.
दोन टाइम बिर्याणी कोणी खाल्ली?
आम्ही
आम्ही किती?
मग आम्ही का पैसे द्यायचे?
हा, आम्ही किती टाइम खाल्ली?
आपण तुम्ही खाल्ली ना बिर्याणी.
आपण आम्ही रात्री एकदाच खाल्ली ना दोघा नवरा बायकोनी, आमचा विचार केला का?
मग तेवढेच पैसे देणार आम्ही.
हा.
तुम्ही पण यायचं मग सकाळी खायला, आम्ही काय नको म्हणलो होतो काय?
मग सांगायचं ना तसं डाकळ्या तुम्ही पाठच उठून खाल्ली बिर्याणी. हा
अरे ती खराब होईल म्हणून खाल्ली आम्ही.
हा, सकाळी 6लाच खराब झाली असती तुझी बिर्याणी.
हा.
सांगायचं काम होतं का नव्हतं? आम्हाला काय स्वप्न पडणार होतं का की हे सकाळी उठूनच बिर्याणी खायला लागतील म्हणून?
हा.
ए असं काय ना बाबा, द्या ती 150 150 रुपये द्या.
आम्हाला काय पैसे मागू नको इकडं.
हा. आणि
कुणी नेली होती बिर्याणी?
ते आयशूनी.
हा, मग तिला जाऊन तिकडे पैसे मागायचे, आम्हाला नाही मागायचे. आमच्या दोघांचे मिळून 150 रुपये देणारे.
हा.
पाहिजे असेल तर घ्या, नाही तर ते पण देणार नाही का हो?
हा.
अरे पण तुम्ही खाल्ली ना रात्री, द्या ना पैसे.
मग आम्ही एकच टाइम खाल्ली ना, मग त्याचेच पैसे देऊ आम्ही.
हा, एका
आम्हाला का म्हणले नाही तुम्ही सकाळी या म्हणून बिर्याणी खायला? आम्ही नाही देत पैसे आता.
मग यायचं ना तिकडं.
यायचं ना तिकडं.
यायचं बीचं काय सांगू नको, जा पळ. ए बायको.
ए निघा इथनं, निघा, लय नका ताण देऊ, निघा.
हा.
आम्ही देऊ आमचे 150 पण नंतर.
जा पळा.
निघा म्हणलं तर निघा.
ए जा
उठ रे,
अरे पण द्या बघा.
जा म्हणतोय.
पळ.
बरतून आला, चहा करा चहा.
म्हणा नाश्ता द्या आणि जेवायला द्या.
चला बनवते मी आता नाश्त्याला काहीतरी.
हा बनव आपलं थोडं हलकं फुलकंच बनव काहीतरी आता.
हा.
ए आयशू थांब.
काय रे?
ती गोळ्यां म्हणता पैसे द्यायला गेले रात्रीच्या बिर्याणीचे.
का बरं?
ते म्हणते आयशूनी नेली रात्री बिर्याणी, तर तू तिच्याकडूनच घे.
म्हणजे?
ते म्हणे आम्ही एक टाइमच खाल्ली, तुम्ही दोन टाइम खाल्ली, रात्री बी खाल्ली आणि रात्रीची शिल्लक राहिलेली बिर्याणी सकाळी घेऊन गेली आणि ती खाल्ली, तर आयशूकडूनच पैसे घे म्हणायला लागले. तर
आणि मग मी थोडी एकटीने खाल्ली, तुम्ही नाही खाल्ली का दोघांनी?
आता आम्ही बी खाल्ली, पण तू नेली होतीस ना, तुझ्या घरी खाल्ली ना आम्ही बिर्याणी. ते म्हणतात फक्त आम्ही आहे ना 75 75 रुपये देऊ, 150 रुपये.
हा, आज थोडी 150 रुपये देऊ. आणि मी थोडी म्हणलं होतं घेऊन नका जाऊ, त्यांनी नाही नेली मग काय करायचं आपण?
ते काय बी करा तुम्ही तुमचं, मला काय सांगू नका, मला माझे माझे पैसे द्याकडे.
तर काय करा, बावकीचे पैसे देऊन टाका. एक तर कधी कुठं पैसे घालवीत नाही, गाठल्या ताशी तारा झालीत.
हा आयशू दे पैसे माझे बाबा.
अरे पण मी माझे दिलेत ना पैसे, आपल्याला त्यांच्याकडूनच घ्यावे लागतील.
नाही पण ते म्हणतात ना तू घेऊन गेलीस म्हणून.
अरे मी नेली भांडे, आपण तिघांनी मिळून खाल्ली, मग त्यांच्याकडून त्यांचे पैसे घ्यायला नको का?
नाही मला काही सांगू नका, मला माझे पैसे द्या.
बरं मी काय म्हणते, ते दोघं असं काय ऐकायचं नाही. आपण काय करू, पिंटू शेटला त्यांच्याकडे घेऊन जाऊ. पिंटू शेटचा कसा जरा राजकीय दबाव पडन, ते जरा घाबरते पिंटू शेट बोलल्यावर आणि देत्यान पैसे.
हा.
मग देतील ना
हा ते वसूल करून देत्यान पैसे बरोबर.
ते कसे बी आणा, पण मला माझे पैसे द्या.
चालेल चालेल,
जायचं पिंटू शेटच्या घरी.
चला
चल.
चला चला.
चल.
रातच्याला एवढा मरणाचा पाऊस झालाय, पॅनेल मध्ये पाणी तर नाही गेलेलं कुठं? नाही, पाणी दिसत नाही कुठं. बरं झालं बाबा, नाही तर खर्च पडला असता मरणाचा.
ओ पिंटू शेठ, तुमच्याकडे लय मोठा खटला आलाय आमचा.
खटला आलाय? काय झालं?
हा.
आणि या बंड्याने काय एवढं मोठं तोंड पाडलंय?
माझं लय मोठं नुकसान झालंय.
नुकसान?
अहो त्याचं काय झालं, आम्ही काल रात्री केली बिर्याणीची पार्टी.
बिर्याणीची पार्टी?
हा.
मग आम्हाला तरी सांगायचं राव, आम्ही थोडंफार आलो असतो खायला.
अहो काल तुम्ही गावात होते का? तुमचा सत्कार नव्हता, तुम्ही गेले नव्हते जिल्ह्याला.
हा अरे हा, तिकडे जरा सत्काराचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आवर्जून आम्हाला आमंत्रण होतं तिथलं, नाही का?
मग त्याचं काय झालं, मग आम्ही सगळ्यांनी बिर्याणीची पार्टी केली, 6 जण होतो.
हा हा
आमच्या प्रत्येकाच्या वाट्याला 150-150 रुपये आले.
बर.
सगळ्यांचे पैसे गोळा झाल्यात, पण गोळ्या आणि मंदी पैसेच द्यायना. त्यांच्या वाट्याला 300 रुपये आल्यात आणि ते 150 रुपये देतात ते.
हा का?
हा, आणि ते पैसे गुतावल्यात बंड्यानी, त्याच्यामुळे ते तोंड पाडले. तेवढे पैसे काढून द्या तुम्ही आम्हाला.
पैसेच काढायचेत ना.
हा.
ह्या काय हिशोबाने तुम्ही माझ्याकडे विश्वासाने आल्यात ना, तुमच्या विश्वासाला तडा जाऊनच देणार नाही मी. माझी जबाबदारी तुमचे पैसे कसे काढून द्यायचे.
नक्की ना?
नक्की. अहो, पिंटू शेटचं काम म्हणजे 100% काम.
मग चालता का लगेच?
लगेच आता शुभस्य शीघ्र. चला चला.
चल
तुम्ही तिकडे तुमचं तुम्ही काय बी करा, पण मला माझे पैसे काढून द्या.
बंड्या टेन्शन घेऊ नको, चल बघतो माझ्यासोबत.
मला माझे पैसे पाहिजेत पाहिजेत पाहिजेत.
अरे बर चल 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 चल.
चल ना आता देतात ना, चल
कसं आहे माहिती आहे गावशी वहिनी, मी गावचा होणार भावी सरपंच आहे, तेव्हा मला अशी कामं करावी लागतात. आणि आता गोळा आहे ना, कसा पैसे देत नाही ना तेच मी बघतो. त्याने जर पैसे दिले नाही का नाही, त्याच्या घरावर जप्तीच आणणार आहे.
त्याच्या घरावर तुम्ही काय पण आणा, पण पहिले माझे 300 रुपये त्याच्याकडून काढून द्या.
अरे बंड्या हो, चल पहिले त्याच्याकडे चल.
चल दे त्यांचं.
हे बघ गोळ्या, तू बिर्याणी खाल्ली म्हणलं तुला पैसे द्यावाच लागणार आहे.
नाही पिंटू शेट, पैसे मी देतो ना. पैसे द्यायला मी कुठं नाही म्हणतोय तवा, आहे का नाही का बायको?
देणार की.
हा, जे काही हिशोबाने होते ते द्यायला तयार आहे मी.
मग प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम असा आहे की शिल्लक राहिलेली बिर्याणी ज्यांनी घरी नेली त्याने जास्त पैसे द्यायला पाहिजे.
हा तसा तुझा मुद्दा बरोबर आहे, ज्याने तिथं बी बिर्याणी खाल्ली, शिल्लक राहिलेली घरी नेली, त्याने जास्त पैसे द्यायला पाहिजे, बरोबर आहे.
हा. हा.
मग तेच तर आम्ही पण म्हणतोय ना, ज्यांनी शिल्लक राहिलेली बिर्याणी घरी नेली त्याच्याकडून जास्त पैसे घ्या.
हा.
हा
शिल्लक राहिलेली बिर्याणी आहे शून्य नेली घरी.
पिंटू शेठ, तुम्हाला मी आणूनच चूक केली आहे का नाही?
आशु वहिनी तुम्ही घरी नेली वय, अहो आम्हाला अगोदर तरी सांगायचं ना मग.
मग मी घरी नेली म्हणजे मी काय एकटीने खाल्ली का? तुम्ही दोघं नव्हते का रे? यांनी बी खाल्ली.
पण मी काय म्हणतो पिंटू शेट, आम्ही यायच्या आधी त्याने चाटू पुसू खाल्ली.
अरे मग आता ती खराब होईल, मग खाल्ली आम्ही. तुम्हाला तवा नाही कळलं का?
मग आम्हाला विचारायचं काम होतं का नव्हतं?
मग
नाही, तुम्ही तुमचं काय बी करा, मला माझे पैसे द्या.
बर बर, वादावादी करू नका, भांडाभांडी करू नका, आपण मिटवायसाठी आलो ना, मिटून घेऊ शांततेत. किती पैसे द्यायच्यात?
300 रुपये.
300 रुपये ना? हा मग एक काम करा, तुम्ही किती देणार पैसे?
आम्ही 150 रुपये देऊ दोघात.
दोघांचे.
150 रुपये दोघात ना?
हा.
बर, ह्या 150चा विषय मिटला, 150 रुपये तुला भेटणार. हा, एक काम करू, बाकीचे 150 राहिल्यात ते एक काम कर, ह्या दोघांकडून 50-50 घे आणि तुझे 50, झालं मिटलं 150चा विषय. भेटले तुला बाकी सगळे पैसे भेटले.
पिंटू शेट, मी नाही देणार 50 रुपये.
का?
तुमच्यामुळे गोळ झालाय, तुम्ही द्या 150 रुपये.
मी का देऊ? अरे मला एक तर तुम्ही पार्टीला बोलावलं नाही, परत तिथं मिटवायला बोलावलं तर चांगलं मिटवतो, तुम्ही मलाच 50 रुपये मागता होय. मी काय पैसे
अ पिंटू शेट, पण मी एकदाच बिर्याणी खाली, मग मी एकटा 150 रुपये देतोय राव. मी पण 75 75 रुपये द्यायला पाहिजे.
तू थांब जरा, इथं ह्यो विषय मिटू दे, मग तुझा विषय मिटवतो.
नाही नाही, मला 75 रुपये मागायला पाहिजे.
आभार देतो देतो,
हा, मी एकदाच खाल्ली.
थांब जरा, चाललाय नाही विषय मिटवायचा.
हा.
हे बघा, 50 50 50 करा, तुझं तुझं 50, हिचं दुसऱ्याचं 50, आयुष्य तुमचं 50, झाला मिटला विषय 150चा.
माझं 75 रुपये.
अरे थांब ना झाला, तू इथं मिटवतोय ना मी, मिटलं ना, झालं ना क्लिअर सगळं?
आमचं तर झालेलं आहे आधी.
हा चालतंय, मग घ्या आता तुम्ही तुमचं आता पैसे बिशे देऊन घ्या. हा हे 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 बघ, हे 150 रुपये भेटले, त्या दोघांकडून तू 50 50 घे, तुझं 50 मिटलं 150, ओके.
हे आमचे 150.
माझं.
तुझं नंतर देतो मी. चला जाऊ का मग, मिटला विषय. आणि अजून काही विषय असतील ना तर सांगत जा, मी मिटवल. हा चला, हा येतो.
मिटवा.
आयुष्य
काय
पैसे
देते आता घरी गेल्यावरती.
या.
चिकनच्या दुकानातले पुढारपणा करीत आता 600 रुपये नाही आला कुठून नवा, मी देतो चिकनचे पैसे, मी देतो चिकनचे पैसे. आता
परत शिल्लक राहिलं ना खराब होऊ दे तिथं जागेवर, पण आपण हात नाही लावणार.
पस्तावा झाला मला या पार्टीला पैसे देऊन.
चला आता काय,
आधी कळायला नको काही. आले लगे पुढारपण करत आमच्याकडे, पैसे द्या पैसे द्या.
मी जातो पिंटू शेट करून मला 75 रुपये घेऊन येतो.
हा भाऊजी सोडूच नका पैसे.
बरं चालतं ना.
मी आहे ना आता तुमच्या बरोबर परत पार्टीलाच येणार नाही.
मी पण येणार नाही.
आम्ही तर येतच नसतोय किती बोलावलं तरी.
विनाकारणचं बिल फाडले.
अ पिंटू शेट थांबा, माझे 75 रुपये द्या.
काय आलं रे? कसले 75 रुपये?
तुम्ही नाही म्हणले मागाशी मी देतो म्हणून, द्या चला.
ए माझा काय संबंध पैसे द्यायचा तुला 75 रुपये?
मग कशाला म्हणले तुम्ही मागाशी? मला काय सांगू नका, मला माझे 75 रुपये पाहिजे.
बरं तुला 75च पाहिजे ना? हे बघ, दुसऱ्याचे 25, आयुष्यवणीचे 25, बांड्याचे 25, मिळले तुला 75, ह्यांच्याकडून पैसे घे तू.
हा द्या तुम्ही घेऊन.
माझा काय संबंध आहे? मी पैसे विषय काय देणार नाही.
हो पिंटू शेठ, तुम्हाला एक तर आम्ही नेलो होतं मिटवायला, पैसे वसूल करायला, तिथं जाऊन तुम्ही आमच्या नावावर 50-50 रुपयाचं बिल फाडलं आणि आता हे 25चं फाडता का? तुम्हाला आहे ना आमच्या बरोबर नेऊन पस्तावा झालाय पिंटू शेठ. 50 येणार नाही आणि 25 येणार नाही. तुझे पैसे पिंटू शेठ कडून घे रे तू.
बरं घेतो मी.
आयुष्य माझे पैसे
तुझे बी पिंटू शेठ देणार.
देणार का?
हा तेच देणार, मी नाही देणार.
पिंटू शेट द्या माझे पैसे, चला तुम्ही म्हणलं होता.
पिंटू शेट माझे पैसे द्या.
ए माझा काय संबंध?
पिंटू शेट पैसे द्या
ओ पैसे द्या राव.
ए बाबा, मी काय तुमच्या पार्टीत नव्हतो का काय नव्हतो? माय कायला पैसे मागताय तुम्ही?
मला, माझे पैसे पाहिजे पाहिजे पाहिजे.
ए सोडा ए मला, ए सोड कर रे.
पिंटू शेट तुम्ही म्हणलं होतं राव.